सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजचे काही बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सध्याच्या स्थितीत कापसाला किती दर मिळत आहे आणि कापसाची किती आवक होत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव, कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या शेतकरी बंधू या यूट्यूब चॅनलवरतीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजच्या आपल्या चॅनलला अपडेट झालेले बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती अमरावती येथे आवक पंचावन्न क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती उमरेड आवक सातशे एकाहत्तर क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा येथे आवक पाच हजार एकशे तेवीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे चाळीस रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वरोरा मांडेली येथे आवक एक हजार क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आपल्याकडे काटोल येथे आवक दोनशे सत्याहत्तर क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती फुलंब्री येथे आवक एकशे पन्नास क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे काही बाजार समित्यांचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे दुपारनंतरचे कापूस बाजार भाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा.